मी
मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे काम निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मताधिक्यानं निवडून येऊन खरं तर आज महायुती सरकारनं आमच्या सगळ्यांचं दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय मताधिक्याने निवडून देत असताना प्रत्येक मतदारानं जी जबाबदारी उचलली आणि आज त्या सगळ्या मतदारांचं खऱ्या अर्थानं आज आमच्या सगळ्यांचं मतदानाचं चीज झालं व आम्हाला खरं तर मंत्रिपद मिळाल्यासारखं आज आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय. आमची दापोडी विकास पंचक्रोशी, आमची सगळी आडगावं, आज आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी त्या निमित्तानं आज आम्ही एकत्र आलोय. आम्ही आज सगळ्यांनी आज पेढे वाटून आनंद साजरा केलाय. त्याचबरोबर फटाकडे फोडून आज सगळ्यांच्या आमच्या आनंदाला खरं तर उधाण आले. आमच्या जावली तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक दिवस सुवर्णाक्षरांनी लिहून लिहून ठेवला जावा अशा पद्धतीचा दिवस आज आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि आज आमच्या सगळ्यांसाठी ही सुखद आणि आनंदाची वार्ता महायुती सरकारनं दिली. त्याबद्दल आम्ही सगळे पुढं महायुती सरकारच्या विभागाचा विकास करण्यासाठी सर्वांगीण आम्ही सगळी मंडळी आजपासून या ठिकाणी एकत्र आहोत.